ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शहापुरात संयुक्त जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दिवसभर विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून महापुरुषांच्या विचारांचा जागर. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा ठाणे व ओबीसी संघर्ष समिती ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानानं शहापूर येथील जनकल्याण विद्यालयात संयुक्त जयंती महोत्सव आयोजित करण्यात आले होते. त्यानिमित्तानं सकाळी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा तर संध्याकाळी वेशभूषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तिन्ही स्पर्धांमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उत्तम प्रतिसाद लाभला. वक्तृत्व स्पर्धेत साक्षी विषय प्रथम, मधुरा हरणे द्वितीय, शुभांगी फरडे तृतीय, तर निबंध स्पर्धेत वैभवी जाधव प्रथम, कांचन फरडे द्वितीय, मुग्धा पवार तृतीय. त्याचबरोबर वेशभूषा स्पर्धेत उपासना किरपण प्रथम, स्वरा शर्मा द्वितीय तर संभाजी भिरे यांनी तृतीय स्थान पटकावलं. संध्याकाळी याच ठिकाणी जागर महापुरुषांचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुकोबारायपासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य उपस्थितांसमोर मांडत असताना महापुरुषांच्या जीवनावर आधारित गाणे व डान्स यांचं सुंदर सादरीकरण करण्यात आलं. तर समाजात महापुरुषांचे विचार पेरणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांचा, पत्रकारांचा, विविध क्षेत्रात विशेष योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. एकूणच पूर्ण दिवसभर महापुरुषांच्या विचारांचे जागर व कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आलं.